संसाराला केलंय मोठं न बँकेत नव्हता ना रुपया कुठं. सासू म्हणे बंगला बांधून ठेवला ना दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला.
तुम्हाला आवडलं का गीत? तुम्ही सांगा.
हा.
कसे वाटलंय?
एकदम भारी. हे सारे प्रश्न येऊन गेले ग माझ्यावरती बाई, आता दीपक मास्तर मुलं शिकितो न शिक्षणाच्या पायी. दीपक मास्तर मुलं शिकितो ग शिक्षणाच्या पायी.
तर मंडळी नमस्कार. आज आम्ही लासलगावला चाललो. आईच्या स्वरचित गीताचा एक कार्यक्रम आहे.
महिलाचा काही कार्यक्रम आहे आणि त्यांचा खूप काही दिवसांना आग्रह होता.
बराच त्रास झाला यायला. कारण माझ्या वजनापेक्षा दुप्पट तिप्पट वजन. जालन्याच्या ताई आपल्याबरोबर कविता म्हणण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांचं आपण सगळ्याजणी स्वागत करूया. छंदाचं रूपांतर त्यांनी कसं केले बघा. महाराष्ट्रभर त्यांचं नाव आणि त्यांचं यूट्यूबवरती गाणी वगैरे आपण ऐकतोय. याचं एकच कारण आहे की सातत्य ठेवलं पाहिजे.
कांताबाई शिंदे अतिशय ग्रामीण भागातून आलेले आहेत. साधारणतः त्यांच्या 700 कविता एक अक्षर सुद्धा त्या शिकलेले नाही, एक अक्षर सुद्धा शिकलेले नाही. फक्त आपल्या अनुभवातून, आपल्या ज्या सुखदुःखाच्या गोष्टीतून त्यांना या काव्यरचना सुचलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, सगळ्यावरती त्या प्रचंड प्रसिद्ध झालेल्या आहेत.
एक माईक जरा दीपक सरना घेतला तर बरं राहील.
आता त्या गीताला जवळपास 56 लाख लोकांनी बघितलेले आणि त्याच्यानंतर तो प्रवास चालू झाला. त्याच्यानंतर अनेक जे गीत आहेत त्यांचे ते व्हायरल झालेले आहेत. शिक्षणाची कुठलीही पार्श्वभूमी नाही, शाळेची पायरी चढलेली नाही आई, पण जीवनात जे पण अनुभव आले ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते गीत जोडलेले आहे. यूट्यूबचे मेन चॅनलचे आपले 3,40,000 आहे, इंस्टाग्रामचे 3 लाख आहे, फेसबुकचे 3 चॅनलचे वेगवेगळे फॉलोअर्स आहे. आणि तुम्ही सर्व त्या आईला ऐकताय की जिला शिक्षणाचं म्हणजे कुठलीही पार्श्वभूमी नाही, शाळेची पायरी चढलेली नाही आई, पण जीवनात जे पण अनुभव आले ते त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते गीत जोडलेले आहे.
रात्रन दिवस पाणी भरलंय शेताला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. ती थोरली जाऊ देईना पाणी न वाटून घेऊ आई बाप दोन्ही. ती थोरली जाऊ टाकीना पाणी न वाटून घेऊ आई बाप दोन्ही. पण बँकेत पैसे खात्यावर जा आधी पुसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. म्हणे बँकेत पैसे खात्यावर जा आधी पुसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. संसाराला केलंय मोठं न बँकेत नव्हता रुपया कुठं. सासू म्हणे बंगला बांधून ठेवला ना दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला.
सासू म्हणे बंगला बांधून ठेवला ना दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. संसाराला केलंय मोठं नाही ना गेलो तीर्थाला कुठं. संसाराला केलंय मोठं नाही ना गेलो तीर्थाला कुठं. अन नातवाला गाडी घेऊन ठेवली ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. नातवाला गाडी घेऊन ठेवली ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. काढिले दूध उठलो पाठेन म्हातारपणाला होते असे वाटे. काढिले दूध उठलो पाठेन म्हातारपणाला होते असे वाटे. बाई कष्ट करून पलंग नाही ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. कष्ट करून पलंग नाही ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. लेक म्हणे नको दुखू द्यायचं मनान गाई बापाना घराला शान. लेक म्हणे नको दुखू द्यायचं मनान आई बापाना घराला शान. अग कशाला पंढरी जाती जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. म्हणे कशाला पंढरी जाती न जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. आई बापाचं जोड गीत अशी बाई कलियुगाची रीत. आई बापाचं जोड गीत अशी कलियुगाची रीत. पण जोडीत पलंग एकच असाव बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. पण जोडीत पलंग एकच असाव बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. सून म्हणे आई बाबा आपल्यात दोन्ही कशाला. रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई. रोज मंजुरी करून मुलीला दप्तर घेते बाई. अग शाळेमंदी झाल्या शिक्षका शिक्षणाच्या पायी. चला मुलांना उशीर नको रे शाळा शिक्षणाला, काय सांगू बाई अडाणी समजाला. काय सांगू बाई अडाणी समजाला. हे सारे प्रश्न येऊन गेले ना माझ्यावरती बाई. हे सारे प्रश्न येऊन गेले ग माझ्यावरती बाई. आता दीपक मास्तर मुलं शिकितो न शिक्षणाच्या पायी. दीपक मास्तर मुलं शिकितो ग शिक्षणाच्या पायी. बचत गटात गेले बाई.
तिथं हिशोब येईना काही, साऱ्या महिला तोंडाकड पाही, तुम्ही शाळेत गेल्या नाही, माझी वेळ चुकली लई ग, मी शाळेत गेले नाही. चार चौघीत केला बाई थाट, घेऊन बसले हारी पाट, अक्षर ओळखू येईना कुठ, तवा जीवाला पस्ताव वाट ग, मी शाळेत गेले नाही. माझ्या जीवाला पस्ताव वाट ग, मी शाळेत गेले नाही.
त्याच्यात घेतलं. आपण शक्य झाले त्या सर्वांचे आईसोबतचे फोटो टाकतोय, कारण फोटो काढतानाच बऱ्याच ताई म्हणत होत्या की दादा आमचे पण फोटो टाक बरं.
बाजूला ठेवतोय. त्यानंतर शिक्षण निधी.
मंडळी, कार्यक्रमा इतकाच आनंद आईला आपल्या भाषेसोबत गप्पा मारताना झाला, कारण हा कार्यक्रम ऐकण्यासाठी खूप दुरून आईची भाषेसुद्धा आली होती.
60,000 रुपये 917 रुपये चॅरिटी फंड.
तुम्हाला आवडलं का गीत? तुम्ही सांगा कसे वाटलंय?
एकदम भारी.
आणि मला तुम्हाला सर्वांना सांगायला खूप अभिमान वाटतो की आईचे गीत सर्व जाती धर्मातील महिला पुरुष सर्व मिळून ऐकता, याचा खरंच खूप आनंद होतोय.
तुम्ही गावालेच आहे? आम्ही गाववालेच आहे.
तर कार्यक्रम आटपल्यानंतर आता समृद्धी महामार्गाने गावाकडे जातोय मंडळी. तुम्ही सर्वांनी इथपर्यंत व्हिडिओ बघितला, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. असेच आईच्या गीतावरती प्रेम असू द्या. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.